एकशे वीस कोटीचा हा प्रकल्प आहे. त्याचे जवळपास दोन ते तीन टप्पे पडतील. आता जवळपास अठ्ठेचाळीस कोटीचं टेंडर ते काढतायत. दुसऱ्या टप्प्यामध्ये बाकीच्या याचं ते काढतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि खूप मोठं असं म्हणजे स्टेडियम त्या ठिकाणी होणार आहे, एक मराठवाड्यातलं एक अग्रगण्य अशा प्रकारचं. त्याच्यामुळं हे फक्त एका गावापुरतं मर्यादित नाही, तर लातूर जिल्ह्याच्या विकासाला चालना देणारं, लातूर शहराच्या विकासाला चालना देणारं अशा प्रकारचा हा एक प्रकल्प त्याने एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये वेगळा झाला, परंतु तेव्हापासून या ठिकाणी फेडरेशन झालं होतं. उस्मानाबाद जिल्हा म्हणजे संभाजीनगर जिल्हा असताना तेव्हा होतं फेडरेशन. जिल्हा वेगळा झाल्यानंतर त्याचं ते बरखास्त झालं आणि त्याचा प्रयत्न करून मी ते करून घेतलेलं आहे. मी त्याचा संस्थापक अध्यक्ष म्हणून आहे, तर त्याचंही इनॉग्रेशन आपण करणार आहोत. G S P M education संस्था, ज्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे, त्याच्या कॉलेजच्या इमारतीचं भूमिपूजन त्या ठिकाणी ठेवायचं आहे. अभ्यासिका त्या ठिकाणी जो प्रकल्प आहे त्याचंही उद्घाटन या निमित्तानं होणार आहे. तर तो लातूर जिल्ह्याच्या सर्वांच्या विकासासाठी त्या निमित्तानं आहे आणि म्हणून या कामामध्ये लातूरच्या जनतेने मोठ्या संख्येने सर्व पक्षाच्या सगळ्या लोकांनी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं करतो आणि निश्चितपणे या सगळ्या विकास कामाचा फायदा लातूर जिल्ह्याला होईल अशा प्रकारची अपेक्षा निमित्तानं.